नमस्कार मित्रांनो, बघा शेकडेवारीचे भाग आपण दोन बघितलेले आहेत. आज आपण शेवटचा भाग घेऊन आलेलो आहे, भाग तिसरा शेकडेवारीचा. खूप IMP प्रश्न आहे, खूप वेळेस विचारला गेलेला आहे. एक लक्षात ठेवा, प्रश्न आपण आज करणार आहोत दहावा, कारण की 9 प्रश्न आपण ऑलरेडी भाग 1 आणि भाग 2 मध्ये घेतलेले आहेत. तर प्रश्न दहावा बघू मित्रांनो काय आहे. बघा, एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास 8% सूट देतो, तरीही त्यास 15% नफा होतो. जर त्या वस्तूची छापील किंमत 1750 रुपये असेल तर ती वस्तू दुकानदाराने किती किमतीला खरेदी केली असेल? म्हणजे एक लक्षात घ्या, खरेदी किंमत आणि विक्री किंमत या दोन गोष्टी आहेत. खरेदी किंमत म्हणजे काय? किंमत म्हणजे काय की जेव्हा दुकानदार कंपनीकडून एक वस्तू घेतो तर तो खरेदी करतो. आणि विक्री किंमत म्हणजे काय, जेव्हा आपण दुकानदाराकडून एखादी वस्तू घेतो, म्हणजे ग्राहक दुकानदाराकडून एखादी वस्तू घेतो, ती विक्री किंमत असते. तर मित्रांनो आपल्याला खरेदी किंमत विचारली. खरेदी किंमत म्हणजे काय की कंपनीकडून त्या माणसाने कितीला ते प्रोडक्ट घेतलं असेल. ते एक लक्षात ठेवा. याच्यामध्ये करायचं काय आपल्याला ते बघू. बघा, एक वस्तूवर दुकानदारास ग्राहकास म्हणजे जो कस्टमर आहे त्याला तो 8% सूट देतोय. सूट म्हणजे काय, कंजेशन म्हणजे सूट देतोय. तरीही त्यास म्हणजे त्या दुकानदाराला तरीही 15% नफा होतोय. किती टक्के नफा होतोय? 15%. जर त्या वस्तूची छापील किंमत म्हणजे छापलेली किंमत 1750 रुपये असेल तर ऍक्च्युअल मध्ये त्या दुकानदाराने ते वस्तू कितीला घेतली होती असा प्रश्न केलेला आहे. ते लक्षात ठेवायचा. करायचं काय आपल्याला, बघा तुम्हाला ऑप्शन पण दिलेले आहेत, पहिले तुम्ही सॉल्व्ह करा. ओके, सॉल्व्ह होत नसेल तर मी इकडे करणारच आहे. बघा सॉल्व्ह करू आपण. 1750 रुपये घ्या, 1750 रुपये घेतले म्हणजे छापेल किंमत घेतली तुमची 1750 रुपये. गुणाकारमध्ये आता एक लक्षात ठेवा, इथं सूट दिलेली आहे. सूट म्हणजे काय, तोटा असं आपण म्हणू शकतो, म्हणजे दुकानदाराला तो तोटा होतो. ओके, सूट आणि त्यानंतर नफा. नफा ते एक लक्षात ठेवा, आपला फॉर्म्युला काय म्हणतो, जेव्हा सूट असेल तर टक्केवारी 100 मधून मायनस करा आणि जेव्हा नफा असेल तर टक्केवारी 100 मध्ये प्लस करा. बस एवढंच करायचं मित्रांनो, तुम्हाला दुसरं काहीच नाही. तर मला सांगा सूट, सूट किती टक्के, 8. मी तर 8 लिहिला, सूट 8%. त्यानंतर 15% नफा होतोय. नफा किती होते, 15%. आपला फॉर्म्युला काय म्हणतो की 100 मधून हा 8 मायनस करा म्हणजे किती उरेल तुमचा 92. हा 15 100 मध्ये काय होईल प्लस, म्हणजे किती होईल ते 115. इथपर्यंत तुम्हाला चांगलं कळलं असेल. करायचं काय, 1750 रुपये घेतले. त्यानंतर सूट, सूट तुमची टोटल किती टक्के आली, 92%. 92 वरती जाऊ द्या आणि खाली लिहा नफा. नफा किती टक्के आला तुमचा पूर्ण 115, 115 खाली आणला. इथपर्यंत तुम्हाला चांगलं टॉपपणे कळलं असेल. तर आता बघा काटाकाटी करू आपण.
इथं 5ने भाग जातोय, 5ने भाग द्या, 5 दुने 10, उरला 1, 5 त्रिक 15, खाली आला 23. इथं वरती 5ने भाग द्या, 5 त्रिक 15, उरली 2, 5 5 25, 0च्या 0, 350. 23चा पाडा हा म्हणजे कट होणार नाही, कारण ही का मूळ संख्या आहे, याला डायरेक्ट भाग द्यावा लागेल आपल्याला. बघा, 23 चौक 92 होतात. किती? 23 चौक 92, 23 एक 23, 23 चौक 92. ओके, राहिला तुमच्या 35 आणि 4, या दोघांचा काय होईल गुणाकार? 0 गुणाकारमध्ये घेऊ नका, तो शेवटी ठेवू आपण. 35 गुणिला 4, 5 चौक 20, आजच्याला 2, 3 चौक 12, 12 2 14 आणि हा 0. म्हणजे आपली खरेदी किंमत त्या दुकानदाराने कितीला खरेदी केली होती ती वस्तू? 1400 रुपयाला. ऑप्शन नंबर बी. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. प्रश्न लगेच पुढचा 11वा बघू मित्रांनो आपण. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक 11वा घेऊन आलेला आहे. खूप छान क्वेश्चन आहे आणि हा प्रश्न तुम्हाला मुंबई शहर व नवी मुंबईला विचारला गेला आहे. कुठं? मुंबई शहर, मुंबई शहर व मुंबईला विचारला गेलाय. कुठं? नवी मुंबईला. एक लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप छान आणि मस्त प्रश्न आहे. काय प्रश्न बघूया. 7.1/2च्या 30% ची किंमत ही 60च्या किती टक्क्याबरोबर आहे? एक लक्षात ठेवा, हा प्रश्न कंपॅरिझन मध्ये केलेला आहे. कसा? कंपॅरिझन म्हणजे म्हणजे टक्क्यांच्या कंपॅरिझन मध्ये. आता एक सिंपल लॉजिक घ्या, 7.1/2च्या 30% हे काढायचे आपल्याला पहिले. मग 7.1/2 मित्रांनो याची क्रिया तुम्हाला माहित असेल कशी करतात. इथं असतो गुणाकार आणि इथं बेरीज. पहिले एवढी करून घेऊ आपण क्रिया, मग पुढे सांगतो. ओके, बेसाती 14, 14 आणि 1 15, म्हणजे 15/2 आलं. किती आलं? 15/2. ओके, गुणाकार इथं 30% लिहिले म्हणजे वरती काय येईल तुमचा 30 आणि खाली काय येईल मित्रांनो 100. इथपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल. मी काय म्हटलं बघा, याची आपण क्रिया केली तर किती आलं? 15/2 गुणाकार 30% म्हटले ना, हा 30 वरती जाईल आणि टक्केवारी म्हणजे 100 खाली. बरोबर. कोणासोबत कंपॅरिझन आहे? 60च्या. कोणाच्या? 60च्या. काय म्हणतोय तो? 60च्या किती टक्क्या, परत इथे टक्के म्हटलं त्याने, काय म्हटले? परत टक्के, म्हणजे 60च्या किती टक्क्यांबरोबर आहे. मग वरती काय मित्रांनो 60 आणि तो भागीला काय येईल? 100. कारण की का हा 60च्या किती टक्के, परत टक्का शब्द वापरलेला आहे, म्हणून इथं खाली काय घेतला आपण? 100 घेतला. आता पुढची क्रिया करू बघा, लक्षात घ्या. इथं 15/2 गुणाकारमध्ये 30/100. एक लक्षात ठेवा, इथं बरोबरचे चिन्ह आहे ना, इथं गुणाकारचे टाका आणि हे पद, हे जो पद आहे हे काय करा? व्यस्त करा. व्यस्त करणे म्हणजे काय? खालची संख्या वरती ठेवायची, वरची संख्या खाली ठेवायची, यालाच म्हणतात व्यस्त पद. आपलं एकदम साधं सिंपल शिकवणे मित्रांनो, की कोणता पण मुलगाला लगेच सहज समजेल असं.
व्यस्त करणं म्हणजे काय? 100 वरती जाईल, 60 खाली येईल. Simple logic. मग 100 वरती गेला आणि 60 कुठं आला? खाली. ओके, आता तुम्ही इथं बिनधास्त काटाकाटी करू शकता, म्हणजे भाग देऊ शकता. बघा, हा कट, हा कट, बरोबर का? 30 एक 30, 30 दुने 60, इथपर्यंत आलं असेल लक्षात. वरती काय दिसतोय फक्त तुम्हाला? 15. मग वरती 15 लिहा आणि खाली काय करायला आहे? 2 आणि 2. चला, यांच्या काय होईल गुणाकार? बे दुने 4. चला, भाग देऊन टाका. याला आपल्याला पूर्णांकामध्ये उत्तर काढावं लागेल, कारण की का आपले ऑप्शन जे मित्रांनो पूर्णांकामध्ये दिलेले आहेत म्हणून. 4 एक 4, 4 त्रिक 12. ओके, किती उरेल मित्रांनो? 4 त्रिक 12 झाली, इथं 3 उरत आहेत, बरोबर का? इथं रेष ओढली मी आणि जी बाकी उरते मित्रांनो, काय म्हटलं मी, बाकी जी उरते ती इथं वरती ठेवायची 3. आणि भाग कशाने दिला आपण? 4ने दिला होता, म्हणजे इथं खाली काही 4, म्हणजे आपलं उत्तर काय मित्रांनो? 3.3/4. कुठे बरं? 3.3/4, ऑप्शन नंबर सी. 3.3/4 म्हणजे ऑप्शन नंबर सी. या पद्धतीने तुम्ही हा प्रश्न आरामाने सॉल्व्ह करू शकता. ओके, क्वेश्चन नंबर नेक्स्ट 12वा लगेच घेऊ. चला, प्रश्न क्रमांक 12वा बघू. ओके, हा प्रश्न 3 वेळेस विचारला गेलेला आहे. मुंबई पोलीसला 2011 आणि 13ला परत रिपिटेशन झालेले आहे आणि नांदेडला 2024ला विचारला गेलेला आहे. तर काय प्रश्न, खूप सोपा प्रश्न आहे असं वाटतं पोरांना, पण तिथे पण चुकून जातात. तर आपल्याला असे काही क्वेश्चन आहेत की ते खूप सोपे वाटतात, पण काही मुलं चुकून जातात. तर मित्रांनो, सोपे प्रश्न चुकवू नका, कारण की तेच आपल्याला मेरिटमध्ये आणण्यासाठी खूप महत्वाचे आहेत, एक लक्षात ठेवा. तर प्रश्न बघू बघा, प्रश्न 12वा. सचिनने 50 गुणांच्या 6 विषयात प्रत्येकी 42, 44, 43, 46, 45, 41 एवढे गुण मिळवले असून त्याला किती टक्के गुण मिळाले? आता बघा, लक्षात घ्या, हा प्रश्न तुम्हाला सरासरी सारखा वाटतोय, ओके, पण तो तसा नाही. कारण की का, शेवटी आपल्याला काय विचारले? टक्केवारी विचारले मित्रांनो. काय विचारले? टक्केवारी विचारली. तर एक लक्षात ठेवायला करायचं काय आपल्याला, सचिनने 50 गुणांच्या विषयात, म्हणजे बघा 50 गुण आहेत प्रत्येक विषयाला. म्हणजे मला एक सांगा मित्रांनो, सिंपल लॉजिक आहे, जर एका सब्जेक्टमध्ये तुम्हाला 50 गुण आहेत तर 6 सब्जेक्टमध्ये एकूण गुण किती होतील? बरोबर 300 होतील, बरोबर ना? 6 पंचे 30. म्हणजे एका सब्जेक्टमध्ये 50 गुण तर पूर्ण 6 विषयामध्ये असे, म्हणजे प्रत्येक 6 सब्जेक्ट जर पकडला पण तर 50-50 गुणाचे, तर मग किती होतील? 300. मग इथं काय करायचं, 50 गुणिले 6 बरोबर किती येईल? 300. म्हणजे पूर्ण एक्झाम आपली किती गुणांची आहे? 300 गुणांची मित्रांनो. किती? 300. आता करायचं काय लक्षात घ्या, यांची बेरीज करून टाका, जेवढे त्याला मार्क भेटलेले तेवढे. काय काय? 42, 44, 43, 46, 45 आणि 41 यांची बेरीज करून टाका. 2 आणि 4 6, 6 आणि 3 ओके मित्रांनो, इकडे लक्ष द्या. यांची बेरीज केली आपण, टोटल किती आली? 261 बेरीज आलेली आहे. आता करायचं काय की त्याला बघा, 300 मार्कांमधून त्याला 261 मार्क भेटले, बरोबर का? तर पुढं करा, एकूण भेटलेले मार्क किती त्याला? 261 गुणिला कंपल्सरी का वापरा 100. 100 का वापरतोय पण मित्रांनो? कारण की टक्केवारी म्हणून 100. आणि भागीला परीक्षेत किती मार्कांची होती एकूण? परीक्षेत किती मार्कांची होती एकूण? 300. नाही तर 300 घेऊन आलो. चला 0 0 कट करू, 0 cut 0 cut 0 cut 0 cut. 3 इकडे भाग देऊन टाका, 3 1 3, बरोबर? 3 1 3 झाला. 3 8 24, बाकी किती उरतील? 2, 3 7 21. म्हणजे त्याला किती टक्के पर्सेंट भेटले? 87% गुण भेटले मित्रांनो. ऑप्शन नंबर डी. किती भेटले? 87% गुण. चला 12वा प्रश्न पण आपले झालाय. आता आपण घेऊ शेवटचा प्रश्न 13वा, आणि त्यानंतर आपण शेकडेवारी चॅप्टर हे फिनिश करू. चला मित्रांनो, क्वेश्चन नंबर 13वा शेवटचा प्रश्न करणार आहोत आपण शेकडेवारीचा. काय प्रश्न आहे बघू. बघा मस्त छान क्वेश्चन आहे. 5/3 चे 20% प्लस 8/3 चे 10% बरोबर किती? खाली ऑप्शन दिलेले आहेत, सॉल्व्ह करायचं अगोदर. ओके, दोन व्हिडिओ स्टॉप करून घ्यायचा, सॉल्व्ह करायचं. सॉल्व्ह केल्यावर बघायचं की आपलं उत्तर बरोबर आहे का नाही. उत्तर कधी बरोबर येत नसेल तर मग इथं चेक करून घ्यायचं. चला ठीक आहे, सॉल्व्ह करू आपण. काय प्रश्न आहे? 5/3 चे, चे म्हणजे काय? गुणाकार, सर्वांना माहिती आहे. किती पर्सेंट? 20. म्हणजे इथं वरती लिहिला 20 आणि खाली भागीला काही 100. इथपर्यंत कळलं असेल तुम्हाला 100 का आला तर, कारण की टक्केवारी म्हणून मित्रांनो. इथं प्लसचं चिन्ह आहे, प्लस घेऊया. इथं 8/3 चे म्हणजे गुणाकार, इथं 10%, वरती 10 आणि भागीला काय येईल? 100. इथपर्यंत आलं असेल लक्षात. चला काटाकाटी करू. 20 1 20, 20 पंचे 100. ओके, आता बघा हा 5 आणि 5 होऊन जाईल कट, 5 5 कट, राहिला तुमचं वरती 1 आणि खाली 3, म्हणजे 1/3 याचे उत्तर येईल बरोबर. इकडचं इकडं प्लस, इकडं 0 0 काय काय झालं मित्रांनो? कट. आता एक लक्षात घ्या, इथं 8/10 म्हणजे इथं 8 आहे आणि इथं 10 आहे, दोघांना कशाने भाग जाते? 2 ने. तर 2 ने देऊन टाका, बे चौक 8, बे पंचे 10. आता एक लक्षात ठेवा, वरती राहिला 4, खाली 3, 3 आणि 5, दोघांना भाग, तिघांना भाग कुठे जात नाही. करायचं काय? वरचा गुणाकार 4 1 4 आणि खालचा गुणाकार 3 5 15. आता एक लक्षात ठेवा मित्रांनो, काय इथं 1/3 प्लस 4/15, याच्यामध्ये तुम्हाला काटाकाटी करता येत नाही. आणि एक लक्षात ठेवायचं, जिथं मध्ये प्लसचं चिन्ह असेल किंवा मायनसचं चिन्ह असेल तर तुम्हाला छेद, छेद म्हणजे काय, हे खालचे पद सारखे करावं लागतात. कसे करावं लागतात? सारखे. मग आता एक मला सांगा, इथं हा 15 आहे आणि इथं काय आहे? 3. तर आता आपल्याला खाली सर्व सारखं करायचं आहे, म्हणजे इथं पण 15 यायला पाहिजे, इथं पण 15 यायला पाहिजे. तर मग करायचं काय, या 3ला 15 येण्यासाठी, काय म्हटलं मी, या 3ला 15 येण्यासाठी कशाने गुणायचं बरं सांगा मला. जर 5ने गुणलं तर येईल का? इथं 5ने गुणलं मी, 3 5 15, आलं का 15? बरोबर. इथं 15ला 15 येण्यासाठी कशाने गुणावं लागेल? 1ने गुणावं लागेल. 15 1 15. इथपर्यंत आलं असेल लक्षात तुमचं? आता एक लक्षात ठेवा, इथं 3ने तुम्हाला कशाने गुणलं? 5ने गुणलं, तो वरती पण 1ला 5ने गुणावं लागेल, म्हणजे इथं 5ने गुणा. इथं तुम्ही 15ने कशाला गुणलं? 1ने, तिथं पण 1ने गुणा. म्हणजे आता करायचं काय, पहिले वरच्या गुणाकार करू. 5 1 5 प्लस प्लस चिन्ह म्हणून 4 1 4, आणि छेद सारखे आले तुमचे 15 15. तर दोघं ठेवू नका, कोणता तरी एक कॉमन घ्या. यांच्यापैकी एक ठेवला मी 15. आता करायची वरची बेरीज, 5 आणि 4 9 आणि खाली 15. दोघांना भाग जाते का मित्रांनो? जाते. कशाने? 3ने. 3ने देऊन टाका. 3 त्रिक 9, 3 5 15. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? 3/5. ऑप्शन नंबर 3, 3/5. तर या पद्धतीने तुम्ही हे प्रश्न सर्व सॉल्व्ह करू शकता मित्रांनो. आणि एक लक्षात घ्या, मी जेवढे आलेले क्वेश्चन आहेत तेवढे घेण्याचा प्रयत्न करतोय आणि जे मेन मेन क्वेश्चन आहेत तेच घेण्याचा प्रयत्न करतोय. कारण की का, आपल्याला पोलीस भरतीला शेकडेवारीमध्ये एक किंवा दोन प्रश्न विचारला जाऊ शकतो आणि ते हातातून नको जायला म्हणून मी तुमची प्रॅक्टिस करून घेतोय इथंच. तर मित्रांनो, <clears throat> व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि आपल्या मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. ओके, भेटू आपण पुढच्या प्रकरणाला. चला, नमस्ते, बाय.